करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या मुख्य बसस्टॉपवर असणाऱ्या ट्रान्सफॉर्मर डीपीमुळे राष्ट्रीय महामार्गाच्या कामात अडथळा निर्माण होतोय. तसंच प्रवाशांच्या जीवितालाही यापासून धोका आहे. प्रशासनानं त्याची तात्काळ दखल घेऊन हा डीपी अन्यत्र स्थलांतरित करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या Kolhapur गगनबावडा राष्ट्रीय महामार्गावरील बालिंगा इथल्या मुख्य बसस्टॉपजवळ नवीन महामार्गाला लागून महावितरणची डीपी आहे. या डीपीमुळे गटारीचं काम खोळंबलंय. ही डीपी बसस्टॉप शेजारी असल्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका होण्याची शक्यता आहे. या डीपीवर वारंवार स्पार्किंग होऊन ठिणग्या पडत असतात, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असतं. एस टी बस देखील या डीपीच्या समोरच उभी राहते. फ्यूज पेटीतील काही केबल अर्धवट उघड्यावर आहेत. त्याचा स्पर्श होऊन मोठी दुर्घटना होण्याअगोदर हा डीपी इतरत्र स्थलांतरित करावा अशी मागणी होतीये. Kolhapur गगनबावडा राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. या ठिकाणचा रस्ता पूर्ण झालाय. मुख्य चौकातील कॉर्नरवरच हा डीपी असल्यामुळं ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर, ट्रक अशी अवजड वाहनं वळण घेत असताना डीपीच्या विद्युत खांबांना स्पर्श होऊन अनेकदा स्पार्किंग होऊन आगही लागली आहे.
अ, महावितरणला आपण एक महिन्यापूर्वी निवेदन दिले की हे काढा म्हणून. तिथं नेहमी वर्दळ असते, प्रवाशांची ये जा असते भरपूर, त्यामुळे पण महिना झाला अजून काय याच्यावर निर्णय घेतलेला नाही त्यांनी. आणि हे काढलं नसल्यामुळं प्रॉब्लेम म्हणजे काय, अजून गटर वगैरे सगळं काम निम्म्यातच थांबले. गटर आणि हे झाडाचा सगळा प्रॉब्लेम त्यांनी निर्णय न घेतल्यामुळे झाला आहे. आणि ते काढून सुरक्षित ठिकाणी न्या, कुठं पण पब्लिक प्लेस सोडून दुसरीकडे न्या.
बालिंगा इथल्या धोकादायक डीपीबाबत या ठिकाणचे व्यावसायिक आणि ग्रामस्थांनी महावितरणकडे निवेदनाद्वारे हा डीपी हलवण्याची मागणी केली आहे, पण त्यावर काहीच कार्यवाही झालेली नाही.
मेन बस स्टॉपला हा महावितरण डी पी जे बसवलेला आहे, त्यामुळे वाहतुकीस अडचण तर होतेच. शिवाय इथं मुलं वगैरे लहान लेडीज ते उभारलेले असतात स्टॉपला, मुलांचा चुकून हात बीत लागला तर काही दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे महावितरणला रिक्वेस्ट आहे आमची की हा डी पी सुरक्षित जागी हलवावा. तसेच एखादी गाडी रात्रीच्या वेळी फास्ट वगैरे आली तर मोठी दुर्घटना घडू शकते डी पीला धडकून. हां, आमचं निवेदन आहे अं, महावितरणला की लवकरात लवकर त्यांनी डी पी सुरक्षित जागी हलवावा.
महावितरणनं डीपी हलवला नाही तर ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. यावेळी युवासेना अध्यक्ष अजय वाडकर, अरुण जांभळे, सर्जेराव वाडकर, धनंजय आयरेकर, धनंजय ढेंगे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.